आपण इथं आलो होतो शेलगावच्या अंतर्गत जी पाईपलाईन आहे ती कशी झाली ती पाहण्यासाठी. तर आपण सध्या आल्यानंतर इथं पाहता जी शेलगावची आबादी म्हणता आपण, याला आबादी म्हणता का? या थोडं अलीकडे या. आपल्यासोबत आता शेलगावातील रहिवासी आहेत आणि ज्यांनी ह्या जलजीवन योजनेचा फायदा घेत आहेत. मग तुम्हाला काम कोणी केलं माहीत आहे का? कोण केले काम?
मी नव्हतो बघा त्या दिवशी.
नाही, त्या दिवशी नाही, पण तुमच्या इथं तिथं पाटी लावलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण काय करता लक्षात राहू द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण ज्यावेळेस गावात बॅनर लावले किंवा पाटी लावली, काम कोण केलं आहे, किती लाखाचं आहे, किती कोटीचं आहे, आपल्याला काहीच माहीत नसते. आपण जाऊ द्या म्हणता शाळेतल्या गाव ग्रामपंचायत संबंधित म्हणून आपण जाऊ द्या म्हणता, पण हे काम केलेलं आहे नुसरत कन्स्ट्रक्शन, सॉरी, हे काम केलं आहे नझीर अहमद यांनी काम केलं आहे. हे काही इथले रहिवासी नाहीत, बाहेरगावचे आहेत. तर यांनी हे काम केलं आहे. नांदेड येथील रहिवासी का लातूरचे आपल्याला काय माहीत नाही. यांनी काम केल्यानंतर इथं जे या ठिकाणी शाखा अभियंता किंवा इंजिनियर आहेत ते मोहम्मद युसुफ आहेत. आणि ह्या गावामध्ये काम करता आता अंतर्गत पाईपलाईन जी करायची होती ती होती 3 फूट करण्याची. एक पाईपलाईन काम करून किती दिवस झाले?
मला वाटतं दोन, हो दोन जवळ Near about.
झालं असेल 2-3 महिने, 2 महिने झाले. बरं, आता सांगा हे किती फूट असेल? थोडं झूम करून दाखवा. या ठिकाणी जवळपास 1.5 फूट खोलीवर पाईप आहे आणि या ठिकाणी यांनाच पाणी पुन्हा वापरायचं आहे. पाणी तुम्हालाच पुन्हा नंतर वापरायचं आहे, आम्हाला वापरायचं नाही, बरोबर? <clears throat> असू द्या. तर एवढ्या कमी खोलीवर हे पाईपलाईन काम केलेलं आहे. सरळ सरळ आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी पाईप उकरंत दिसतंय, पूर्ण पाईप आम्ही काढला होता, तर फक्त 1.5 फुटावर पाईप काम केलेलं आहे. मग देखरेख करणारे, हां
हे नंतर आपला रोड होणार आहे, रोडचं काम होणार आहे.
हां,
पुन्हा याला कॅन्सलच करावं लागते बघा.
म्हणजे पुन्हा डबल तुम्हाला पाईप फोडावं लागणार असं म्हणणं आहे तुमचं.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, हे जे समजा ओपन वर आहे, नंतर रोडचं काम येणार आहे ते.
इथं नवीन रोड होणार आहे.
हा होणार आहे. हां हां,
अच्छा, म्हणजे पाईपलाईन पूर्ण वाया जाईल समजा असं म्हणणं आहे.
पुन्हा जातेच ना. या साईडला एक पाईपलाईन आहे, हां, ही तर वाया गेली.
हां, जुनी.
हां हां हां, समजा निधी शासनाचा असेल ते त्याला काय हो, रोड नंतर होणार आहे म्हणजे हे उपडून टाकून देतात.
अच्छा अच्छा अच्छा, आता हे दुसरी नवीन करणार. अच्छा अच्छा अच्छा, त्या ठिकाणी पहा, या ठिकाणी नवीन रस्ता होणार आहे असं या ठिकाणी असं यांचं म्हणणं आहे.
हां, या नालीचं काम आहे
मग एवढं आता नालीचं काम आहे. या ठिकाणी नाली पाहू शकता. हे पहा, आपण या ठिकाणी नालीचं पाहिल्यानंतर शेलगावमध्ये जी आबादी आहे त्या आबादीमध्ये अशा प्रकारची एवढी स्वच्छ नाली आपल्याला पाहायला मिळते, जी माझ्या मतानं भारतात कुठेही भेटणार नाही. अशा प्रकारचे कामं ह्या शेलगावमध्ये ग्रामपंचायतमार्फत चालू आहेत. कुठल्याच प्रकारची देखरेख नाही. हे काम असतानासुद्धा इंजिनियर ग्रामपंचायतचे तुमचे जे काय कर्मचारी असतील त्यांचं काम होतं की बा कशा प्रकारे काम चालू आहे, देखरेख करून घेणं.
सर. हे जे नाली आहे ना, हे पुन्हा परत रिपेरिंग होणार आहे.
रिपेअरिंग होणार आहे, होईल तेव्हा होईल, पण सध्या काय परिस्थिती आहे याच्यामुळे तुम्हाला मच्छर वगैरे येतात की नाही घरामध्ये, यायलेत की नाही?
नालीचं लेआउट बरोबर, नालीचं लेआउट नो वाकडं तिकडं पाहिजे. एक लाईन लेंथमध्ये नाले असायला पाहिजेत.
म्हणजे नाली कुठल्याच प्रकारे एका लेंथमध्ये नाही असं यांचं म्हणणं आहे. तर पाहत राहा या ठिकाणी, लक्षात राहू द्या कशा प्रकारे काम चालतंय. जलजीवन योजनेअंतर्गत गावातलं बी काम अशा प्रकारे केलं आहे आणि मेन टाकीचं बांधकाम तशा प्रकारे. शेलगावमध्ये निव्वळ अशा प्रकारचं बोगस काम झालं आहे. ते काम आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. जलजीवन योजनेअंतर्गत या स्कीममध्ये शेलगावमध्ये झालेलं आहे. इथं काम करून किती दिवस झाले मावशी? पाईप जे टाकलं आहे टाकून किती झाले?
ते मला माहित नाही, मी नव्हतो घरी.
दिवस म्हणाल, दिवस घरी नव्हतं, काही घेणं देणं नाही. पाईप टाकून किती झाले?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. अच्छा, किती झाले मावशी?
8 झालं हो.
अच्छा, पाणी यायला का त्याला आता?
या रे की दोन चालू आहे पाणी.
यायले पाणी. तर इथं आपण पाहिल्यानंतर पहा, इथं पाईप किती खोलीवर आहेत आपण पाहता. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी यांनी एक काटूक दिलं होतं आणि पाईपाची खोली किती आहे सांगितलं होतं. हे पाईप आपण लाकूड घेतलं आहे आणि लाकूड घेऊन आपण सरळ सरळ या पाईपात टाकल्यानंतर आपल्याला सरळ सरळ स्पष्ट ओळखी येते. याची जर समजा आपण या रस्त्याच्या लेवलप्रमाणे जर घेतलं, एवढी लेवल धरली आपण, तर हे अशा प्रकारे म्हणजे 1.5 फूट फक्त पाईप या ठिकाणी उकरण्यात आलेला आहे. हे सरळ स्पष्ट होते. हे रस्ता आता आता पाईप टाकल्यानंतर फुटला होता का रस्ता? पाईप फुटला कुठं फुटला होता?
नाही, आता दाखवले तुम्हाला, आता दाखवले.
हे जवळच खुदलं. या ठिकाणी पहा, 8 दिवसामध्ये पाईपलाईन फुटून चालली. काय काम चाललं आहे नेमकं? आज जिल्हा परिषद सीओ यांनी एका कर्मचाऱ्याने आचारसंहिता चालू असताना त्यामध्ये फक्त त्याच्या नेत्याविषयी एक पोस्ट टाकली होती, तर त्या व्यक्तीला त्यांनी डायरेक्ट निलंबित केले. मग अशा प्रकारचे जर कार्य चालत असतील आणि हे सरळ सरळ देशाच्या त्या ठिकाणी बुडवणुकीमध्ये आणण्याचं काम ह्या गुत्तेदारामार्फत चालू आहे. मग हे कर्मचारी असतील आणि हे जे गुत्तेदार आहे, या दोघांवर आता काय करणार नेमकं जिल्हा परिषद सीओ? हा प्रश्न या ठिकाणी सामान्य जनतेच्या स्वरूपात आपल्यामार्फत त्या ठिकाणी त्यांनी विचारलं. त्याची जे चर्चा झाली होती त्या चर्चा आपण या ठिकाणी स्पष्ट करत आहोत. मॅडम, अशा प्रकारचे काम चालू आहे पहा या ठिकाणी उमरी तालुक्यामध्ये आहे का? 2 फुटावर काम चालू आहे, कुठं 1.5 फुटावर, कुठे 1 फुटावरचं आहे. तुम्ही एका कर्मचाऱ्याला निलंबित केलात, यांना काय करणार तुम्ही? साधा प्रश्न आहे. सामान्य नागरिक आहोत, आमच्या टॅक्सच्या पैशामधून हे सगळे कामं चालत आहेत. तर या ठिकाणी असे जर कामं चालत असतील तर आपण या ठिकाणी अंकुश लावला हे गरजेचं आहे.